झुपायला घ्या आणि ज्यांनी झोपल्या नाहीत त्यांनी या ठिकाणी वेळेनंतर गाड्या आतमध्ये आणू नका. अक्षय शेठ असू नका.
गाड्या सुटल्या.
सुटला, गाड्या सुटल्या. मैदानातील गट क्रमांक 49 सुटला आणि 49 मध्ये लढत चालू.
सुंदर अशा गाड्या पाहताय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे.
काटाकीर लढत सुरू आहे.
अतिशय सुंदर.
मगाचपासून सांगतोय, नुसती गती असून चालत नाही, शिस्त पाहिजे.
जाऊ द्या, त्याच्या नाही मनात.
वळा 50 वळा 50 सुटण्यासाठी.
गट क्रमांक 49 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 49 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून पलीकडे कुमारी अद्विका नमो नागेश चव्हाण, दहीगाव सुट्टीमेकर निरंजन.